तूळ रास लिब्रा वायुतत्वाची म्हणजेच एअर एलिमेंट असलेली ही शुक्राची अतिशय अतिशय सुंदर अशी ही राशी आहे. सौंदर्य, कला आणि व्यापार अशी शुक्राची ही तूळ रास आहे. शुक्रस्वामी असल्यामुळे सौंदर्याची खाण म्हटलं तरी हरकत नाही. स्त्री सुलभ भावना अतिशय भरभरून यांच्याकडे असतात. स्त्रियांचे सगळे गुणधर्म, कोमलता, संसाराची आवड, व्यवहार कुशल, तोलून मापून बोलणारी आणि अतिशय माफक दर्जाचं म्हणजे माफक स्वरूपात बातचीत करणारी ही राश असते. आकर्षक असतात, अट्रॅक्टिव्ह असतात, कलेची आवड असते, कलाप्रिय असतात, कलाकार असतात हे लोक. भरतकाम, आर्ट, कशिदा, रेशमाच्या रेघांनी कर्नाटकी कशिदा मी काढीला ही लाईन यांना चांगली सूट होते. अतिशय सुंदर नक्षीकाम करतात, रांगोळी सुंदर काढतात. कारण वृषभ रास ना, वृषभ राशीला कलेची आवड असते, पण तूळ रास स्वतः कलाकार असते. आता वृषभ राशीचा शुक्र आणि तूळ राशीचा शुक्र, वृषभेची जी कन्या असेल ती एवढा मोठा डायमंड कानामध्ये घालेल, पण तूळ राशीची जी व्यक्ती असेल ती छोटासा पण ओरिजिनल डायमंड स्वतःच्या कानात घालेल आणि तिच्याकडे लक्ष जाईल अशा प्रकारे तिची हालचाल असते. तर स्वतःकडे लक्ष कसं वेधून घ्यायचं ही सुद्धा एक अतिशय सुंदर कला यांच्याकडे असते. उत्तम सौंदर्य दृष्टी असते, सुंदरता बघण्याची आवड यांच्याकडे छान असते आणि यांची सौंदर्य दृष्टी एक वेगळ्या प्रकारची असते. या सौंदर्य दृष्टीमुळे खूप मोठा भापकपणा नसतो की खूप मोठा खूप मोठा असा हे नसतो, भपका नसतो, तर नाजूक सुंदर म्हणजे कशिदा जो काढतो ना त्या कशिदाची जी सौंदर्य दृष्टी असते ती सौंदर्य दृष्टी या तूळवाल्यांकडे असते.